निगडी प्राधिकरणमध्ये फ्लॅट शोधताय आणि मिळत नाहीये, त्यामुळेच आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत डी वाय पाटील कॉलेजच्या अगदी बॅक साईडलाच लोकेट करणारा आज आपला फोर बी एच के फ्लॅट एवढं कार्पेट असणारा एक्सक्लुझिव्ह थ्री बी एच के कम्युनिटीचा प्रोजेक्ट. आणि इथे तुम्हाला फक्त आणि फक्त लक्झरी बघायला मिळणार आहे. माझ्या मागे जे तुम्हाला हे सिग्नल दिसतंय हे तर तुम्ही बघितलंच असेल. या बाजूला आहे रावेत ब्रिज, मुंबई बँगलोर हायवे, या बाजूला असणार आहे डी मार्ट आणि या बाजूला असणार आहे डी वाय पाटील कॉलेज आणि त्याच्या बॅक साईडलाच आहे आजचा आपला प्रोजेक्ट. तुम्हाला जर या फ्लॅटचा कार्पेट एरिया जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया आजचा आपला प्रोजेक्ट. आता आपण आलेलो आहोत तुमच्या थ्री बी एच के फ्लॅटमध्ये आणि ही लॉबी बघून तुम्हाला अंदाजा लागलाच असेल की लॉबी जेवढी मोठी आहे तर फ्लॅट किती जास्त मोठा असणार आहे. हा डोर सुद्धा बघा, वाटतोय की नाही एखाद्या विलाच्या डोर एवढाच. सोबतच या डोर वरती तुम्हाला डिजिटल डोर लॉक सुद्धा मिळणार आहे. हा आहे तुमचा marvellous and huge living area. क्या बात है, टीव्ही सुद्धा किती मोठा इन्स्टॉल केलेला आहे. या लिव्हिंग एरियाकडे बघता तुम्ही तुमच्या मनाला वाटेल तेवढा मोठा टीव्ही या लिव्हिंग एरियामध्ये इन्स्टॉल करू शकता. या लिव्हिंग एरियाची जी लेंथ आहे ती बावीस फूट असणार आहे आणि विड्थ सुद्धा असणार आहे पंधरा फूट. कधी बघितलाय का एवढा जास्त मोठा लिव्हिंग? नाही ना. आणि इथे तुम्हाला फक्त फोर सीटर, सिक्स सीटर किंवा एट सीटर नाही तर अगदी ट्वेल्व सीटर सोफा डिझाईन करता येणार आहे, कारण लिव्हिंग एरियाच तेवढा मोठा असणार आहे. सोबतच इथे तुम्हाला two point six by five point two च्या ग्लेज वेट्रिफाईड सिम्पोलोच्या टाइल्स मिळणार आहेत, त्या पण संपूर्ण फ्लॅटमध्ये. आणि इकडे बघितलं, हा आहे तुमचा ह्यूज असा सिक्स सीटर डायनिंग एरिया. इथे तुम्हाला सेम असाच डायनिंग टेबल डिझाईन करता येणार आहे आणि इथे बसून तुम्ही आरामात जेवण करत करत टीव्ही बघण्याची मजा घेऊ शकता. या बाजूला असणार आहे या लिव्हिंग एरियाची अटॅच्ड अँड कवर्ड बाल्कनी. आता तुम्ही फ्लॅटच प्रीमियम सेगमेंटमध्ये बघताय, त्यामुळेच तुम्हाला बाल्कनी सुद्धा तेवढीच प्रीमियम भेटली पाहिजे. आणि हो, इथे तुम्हाला पर फ्लोअर फक्त चारच फ्लॅट्स बघायला मिळतात आणि लिफ्ट सुद्धा चारच असणार आहेत. म्हणजे असं म्हणायला वावगं ठरणार नाही की इथे तुम्हाला प्रत्येक फ्लॅटसाठी पर्सनलाइज लिफ्ट मिळून जाते. आता ही बाल्कनीच बघा, इथे तुम्हाला हे फेनेस्ट्रा कंपनीचे प्रीमियम क्वालिटीचे साऊंड प्रूफ टफ अँड ग्लासचे डोर्स बघायला मिळतात. सोबतच इथे तुम्हाला ग्लास सँडविचचे सेफ्टी पर्पजसाठी ग्लास फसाड सुद्धा दिले जात आहेत आणि बाल्कनी कवर्ड सुद्धा असणार आहे. त्याचसोबत एवढी मोठी सुद्धा. या फ्लॅट मधील सगळ्यात भारी आणि स्पेशल जागा म्हणजे ते म्हणजे इथलं kitchen. ते तुम्हाला एवढं जास्त स्पेशियस आणि ब्युटिफुल मिळणार आहे. तुम्ही बघू शकता की इथे तुम्हाला हा एल शेपचा कोरियन ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म बघायला मिळतो आणि या किचनची साईज असणार आहे दहा बाय बारा जवळजवळ. आणि इथे तुम्हाला या kitchen प्लॅटफॉर्म वरती सिरॅमिकचं सिंक मिळते, जे आजकाल कुठे बघायला मिळत नाही. आणि या बाजूला तुम्हाला तुम्ही कधी बघितलंही नसेल आणि तुम्हाला कुठे मिळणारही नाही असा युटिलिटी एरिया इथे मिळणार आहे. या युटिलिटी एरियामध्ये तुम्हाला इथे डेडिकेटेड स्पेस मिळून जातो तुमच्या वॉशिंग मशीनसाठी. सोबतच आणखी एक ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म दिला जातोय with ceramic sink and single tap. आणि या बाजूला तुमची डिशवॉशर मशीन सुद्धा इन्स्टॉल होऊ शकते. व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे आणि kitchen मधलं सामान आपलं खूप जास्त असतं, त्यासाठी स्टोरेजसाठी तुम्हाला इथे एक स्टोर रूम सुद्धा दिली जाते, जिथे तुमचं प्रॉपर सगळं सामान फिट होणार आहे, ते पूर्णपणे हाईड होऊन जाणार आहे. आता तुम्ही विचार करत असाल की स्टोर रूम तर झाली, पण पूजा रूमचं काय? तर इथे तुम्हाला डेडिकेटेड स्पेस दिला जातोय तुमच्या पूजा रूमसाठी. किती प्रसन्न प्रकारे आणि सुंदर प्रकारे तुम्ही इथे तुमची रोजची देवपूजा करू शकता. आणि या बाजूला तुम्हाला मिळून जातं तुमचं कॉमन वॉशरूम. या कॉमन वॉशरूम मध्ये तुम्हाला टोटोच्या सॅनिटरी फिटिंग आणि सीपी फिटिंग ज्या आहेत त्या ग्रोहेच्या मिळणार आहेत. सोबतच अँटीस्किडच्या टाइल्स दिलेल्या आहेत. ब्युटिफुल लक्झरियस वॉल टाइल्स असणार आहेत. सोबतच तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी एक डक्ट सुद्धा दिला जातोय. कसलं भारी वॉशरूम आहे ना. ही जी लॉबी तुम्हाला दिसतेय याच लॉबीमध्ये असणार आहेत तुमच्या तिन्ही बेडरूम. पण तुमची मास्टर बेडरूम जी आहे ती जरा एक्स्ट्रा स्पेशल आणि हटके असणार आहे, ती बघूया. पण त्या अगोदर बघूया तुमच्या मुलांची बेडरूम. आता तुम्हाला किड्स बेडरूम मध्ये सुद्धा एवढा मोठा वॉर्डरोब डिझाईन करता येणार आहे. आणि इथे येऊन जातो तुमचा हा क्यूटसा बेड. या बाजूला असणार आहे तुमची एज टू एज असणारी ही फुल लेंथ विंडो. तुम्ही बघू शकता की किती जास्त मोठी विंडो आहे, अगदी एज टू एज. खालच्या बाजूने ती सेफ्टी पर्पजसाठी ओपन होणार नाहीये, टफन ग्लासची असणार आहे. आणि वरच्या बाजूने ती हाफ साइड ओपन होणार आहे फॉर the ventilation. या बेडरूमच्या अगदी अपोजिटच असणार आहे तुमची पॅरेंट्स बेडरूम. या बेडरूम मध्ये तुम्हाला एंट्रीलाच हे अटॅच्ड वॉशरूम मिळणार आहे with glass partition for the shower area. आणि ही असणार आहे तुमची ह्यूज अशी पॅरेंट्स बेडरूम. इथे सुद्धा तुम्हाला तुमच्या वॉर्डरोबसाठी सुद्धा आणि तुमच्या बेडसाठी सुद्धा अँपल स्पेस बघायला मिळून जातो. आणि या बेडरूम मध्ये सुद्धा तुम्हाला edge to edge full length window बघायला मिळणार आहे, जी अगदी तुमच्या किड्स बेडरूम सारखीच आहे. आणि या विंडोमुळे तुमच्या बेडरूमला जरा लक्झुरियस लुक येतो ना. आता तुम्ही हा फ्लॅट तर बघताय, पण आपण जर एक नवीन घर घेतोय म्हटल्यानंतर आपल्याला आणखी काही ऑप्शन्स बघायची इच्छा असते. त्यासाठीच आमच्या या getset asset YouTube चॅनलवरती तुम्हाला असेच नवनवीन फिफ्टी प्लस फ्लॅट्स बघायला मिळणार आहेत with all specification and details. जर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, कारण नवीन फ्लॅट्सचे अलर्ट सगळ्यात अगोदर तुम्हाला यायला हवे. माझ्या मागच्या बाजूला असणार आहे ज्या बेडरूमची तुम्ही सगळ्यात जास्त वाट बघताय ती तुमची मास्टर बेडरूम. आता या बेडरूमला मी स्पेशल आणि हटके का बोललो, कारण इथे तुम्हाला हा वॉकिंग वॉर्डरोब स्पेस मिळणार आहे. कसला भारी वाटतोय ना.
आणि हो, महत्वाची गोष्ट म्हणजे हा पार्ट इथल्या फर्निचर आणि इंटेरियरचा आहे, पण तुम्ही पण अशाच प्रकारे डिझाईन करू शकता. आणि हे आहे तुमचं लक्झुरियस असं अटॅच्ड वॉशरूम. वाटतंय ना एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलच्या वॉशरूम सारखं. इथे सुद्धा तुम्हाला ग्लास पार्टिशन मिळणार आहे आणि ब्लॅक थीम मध्ये हे वॉशरूम असणार आहे. वाव, खरंच किती जास्त सुंदर आणि स्पेशियस आहे ना ही बेडरूम. मला तर भारी वाटली. आणि जर तुम्हाला पुस्तक वाचायचा छंद असेल तर तुम्ही या चेअरवरती बसून आरामात पुस्तक वाचू शकता, कारण तुम्हाला हा एक्स्ट्राचा स्पेस इथे बघायला मिळून जातो. या बाजूला किंग साईज बेड सुद्धा डिझाईन केलाय, तरी सुद्धा एवढी मोठी वाटते ना बेडरूम. आणि या बाजूला असणार आहे या बेडरूमची अटॅच्ड अँड कवर्ड बाल्कनी. सकाळी सकाळी एक कप चहा आणि सूर्यप्रकाशाचा आनंद घेण्यासाठी ही मास्टर बेडरूमची बाल्कनी अगदी परफेक्ट आहे. आणि हो, या बाल्कनीमध्ये तुम्हाला एल शेपचे ग्लास फसाड सुद्धा मिळणार आहेत बरं का, आणि बाल्कनी कवर्ड सुद्धा असणार आहे. काय मग, कसा वाटला तुम्हाला हा overall three B H K flat? वाटतोय ना एखाद्या four B H K flat एवढाच, कारण एवढ्या मोठ्या मोठ्या room sizes, Pooja space separate मिळतोय, स्टोरेज स्पेस सुद्धा मिळतोय, एवढा मोठा युटिलिटी एरिया आणि अटॅच्ड बाल्कनी सुद्धा, आणि हा लक्झुरियस आणि ग्रँड लिव्हिंग एरिया. नेमका किती बरं असेल या फ्लॅटचा कार्पेट एरिया? या फ्लॅटचा कार्पेट एरिया असणार आहे चौदाशे तेवीस स्क्वेअर फीट. आहे ना खरंच मोठा? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकी या फ्लॅटची प्राइस किती आहे. प्राइस जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. आता एवढ्या सगळ्या गोष्टी ऐकून तुम्हाला हा फ्लॅट प्रत्यक्ष बघायची इच्छा झाली असेल, इथे साईट व्हिजिटला यायचं असेल, त्यासाठीच आम्ही तुम्हाला कॅब फॅसिलिटी फ्री देतोय. आणि काही कारणास्तव तुम्हाला यायला जमत नसेल, तुम्ही बिझी असाल, तर आमचे प्रॉपर्टी एक्सपर्ट्स तुम्हाला तुमच्या घरी येऊन या संपूर्ण फ्लॅटबद्दल माहिती देतील. त्यानंतरही तुम्हाला काही प्रश्न असतील, काही सजेशन्स असतील, तर ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता, सांगू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.